मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पाहुणी सकाळी झोपेतून उठून तयार होऊन बाहेर येते. तिला वाटतं की बाजेवर अधिराज झोपलेला आहे, परंतु तिथे नित्या झोपलेली असते. पाहुणी म्हणते, राज अरे उठ ना, सकाळी सूर्याचं दर्शन घेतलं पण आता तुझं दर्शन घेऊ देत की, असा तोंड लपवून का झोपलास? म्हणून आता पाहुणी अधिराजच्या अंगावरचं पांघरून बाजूला करते, परंतु समोर नित्याला झोपलेलं पाहून तिच्या पायाखालची जमीनच हादरते. तर नित्या झोपेतच म्हणत असते, अधिराज तू का आलास माझ्या स्वप्नात? ते ऐकून तर पाहुणीला अजूनच मोठा धक्का बसतो. ती मोठ्यानेच विमल, सावरी आणि तात्यांना आवाज देऊ लागते. तेव्हा सावरी आणि विमल पळतच बाहेर येतात. सावरी विचारते, काय गं, काय झालं तुला एवढं मोठ्याने ओरडायला? तू साप वगैरे पाहिलास का? तेव्हा पाहुणी म्हणते, साप नाही, नागिन आहे नागिन. आणि लगेच ती नित्याच्या अंगावरचं पांघरून बाजूला करत सर्वांना दाखवते. तर नित्याला तिथे झोपलेलं पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा विमल विचारते, मॅडम अहो तुम्ही इथे काय करताय? तर पाहुणी चिडूनच विचारते, इथपर्यंत मजल गेली का तुझी? अगं राजच्या अंथरुणामध्ये त्याच्या बाजेवर तू काय करत होतीस? रात्रभर तू इथेच होतीस का? मला सांग, तू माझ्या राजच्या बाजेवर काय करत होतीस? असं म्हणत पाहुणी मोठ्यानेच कांगावा करत असते. त्याच वेळेला तात्या बाहेर येतात आणि विचारतात, काय झालं? तर पाहुणी म्हणते, ही बघा ना, रात्रीपासून इथे आली आणि उठायचं नावसुद्धा घेईना झाली. आता ही ना अशी उठणार नाही, मीच दाखवते तिला. असं म्हणत पाहुणी नित्याच्या हाताला धरत तिला तेथून उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा विमल म्हणते, तू गप्प बस ग, सोड त्यांना. त्यानंतर विमल नित्याला विचारत असते, मॅडम अहो तुम्ही इथे कशा आलात? तेव्हा नित्या म्हणते, मलाही नाही माहीत, काल रात्री तर मी इथे झाडाजवळ झोपले होते. तेव्हा पाहुणी चिडूनच विचारते, उगीच साळसूदपणाचा आव आणू नकोस, तिथे झाडातून तुला इथे बाजेवर काय भूताने आणून ठेवलं का? मला खरं सांग, तू रेस्ट हाऊसवरून इथे आलीच कशी? त्याच वेळेला अधिराज तिथे येतो आणि पाहुणीला म्हणतो, ए अडी हळद, कशाला सकाळी सकाळी कीर्तन लावलंस ग? तर तात्या विचारतात, अधिराज तू इकडून कुठे आलास? तर अधिराज म्हणतो, तात्या मी तिकडेच झोपलो होतो. तर ते ऐकून सावरी धक्क्यानेच विचारते, काय, तू तिकडे आणि ही तुझ्या अंथरुणामध्ये? तेव्हा पाहुणी लगेच राजचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवत म्हणते, तू माझी शपथ घेऊन सांग, ही मुलगी इथे कशी आली आणि तुझ्या अंथरुणामध्ये ती काय करत होती? तर राज लगेच पाहुणीचा हात बाजूला घेत म्हणतो, उगीच नाही मी तुला वेडी हळद म्हणत. अगं रात्रीच्याला मॅडम इथे आल्या होत्या, त्यांना जा म्हटलं तर जायला तयार नव्हत्या, इथे झाडाखाली झोपल्या आणि थंडीने खूप कुडकुडत होत्या, म्हणून मी त्यांना माझ्या बाजेवर झोपवलं एवढंच.
आणि मी स्वतः तिकडे ओट्यावर जाऊन झोपलो. तेव्हा तात्या विचारत असतात, मॅडम पण तुम्ही इथे कशाला आला होतात? तर नित्या सांगते, अधिराजची माफी मागण्यासाठी, त्याने मला माफ केलं नाही म्हणून मी इथेच थांबले. तेव्हा तात्या म्हणत असतात, अधिराज जा आणि यांना रेस्ट हाऊसवर सोडून ये. विमल म्हणते, नाही मॅडम आता चहाच घेऊन जायचं बरं का. म्हणून विमल आणि सावरी चहा बनवण्यासाठी आतमध्ये जातात. तर पाहुणी नित्याच्या जवळ येते आणि चिडूनच तिला म्हणते, आता चहा घ्यायचा आणि निघायचं. राजच्या जवळ जाण्याचा जरी प्रयत्न करशील ना तर त्या दिवशी बुजगावण्याची जशी राग केली होती ती तुला आठवते ना, तेच तुझ्यासोबत करेन असं म्हणत पाहुणीसुद्धा चिडूनच तेथून निघून जाते. तर राजसुद्धा आतमध्ये जाण्यासाठी निघतो. नित्या विचारते, सगळे तुला राज म्हणतात का? तर अधिराज म्हणतो, हो, निघा आता इथून. तर नित्या म्हणते, अरे वा, म्हणजे काल रात्री तू मला इथे झोपवलंस, स्वतःची चादर दिलीस आणि आता निघा म्हणतोस. तर अधिराज म्हणतो, मॅडम तुम्हाला थंडी वाजत होती आणि दुसरं कोणीही असतं ना तरी मी हेच केलं असतं, कारण माझ्या दारात कुणाचा जीव गेल्याचं पाप मला नको होतं. तर नित्या म्हणते, म्हणजे तू मला माफ केलंस ना? तर अधिराज म्हणतो, नाही, अजूनही तुमचं तेच चाललंय का? अहो आता सकाळ झाली, इथून निघायचं. त्याच वेळेला विमल तिच्यासाठी चहा घेऊन येते. परंतु नित्या म्हणते, मला चहा नकोय. विमल म्हणते, मॅडम तो नालायक तुम्हाला माफ करेल तेव्हा करेल, पण तुम्ही प्लीज माझा चहा घ्या. तर अधिराज म्हणतो, आईडे आपलं ठरलं आहे ना तू आमच्यामध्ये पडायचं नाही म्हणून, त्यामुळे तू गप्प बस आणि तो चहा इकडे आण. तर नित्या म्हणत असते, तुम्ही खरंच नकाच पडू मध्ये, पण मी याची माफी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. विमल मावशी, जोपर्यंत अधिराज मला माफ करत नाही ना तोपर्यंत मी अनवाणी पायाने फिरणार. माझे हे सँडल इथेच राहू देत, येते मी असं म्हणत नित्या तेथून जाण्यासाठी निघते. तर ते पाहून अधिराज व विमलला तर मोठा धक्काच बसतो. त्यानंतर इकडे रागाच्या भरात पाहुणीही कुऱ्हाडीने लाकडे फोडत असते. त्याच वेळेला सावरी तिथे येते आणि तिला विचारते, काय गं अशी लाकडाला कुऱ्हाड घासून कुऱ्हाडीला धार येणार आहे का? तर पाहुणी चिडूनच सावरीची कॉलर पकडते. सावरी म्हणते, सोड मला, पाहुणे तू भानावर ये. तेव्हा पाहुणी म्हणते, काय गं तुला माहिती होतं ना रात्रीपासून ती इथेच होती म्हणून, मग तू मला का नाही सांगितलंस, माझ्यापासून हे का लपवलंस? तेव्हा सावरी म्हणते, दाद्या तुला वेडी हळद म्हणतो ना ते बरोबरच आहे. अगं मला काय माहिती होतं ती रात्रभर इथेच झोपणार, आणि तू काय एवढी रागावलीस? तुमचा साखरपुडा होणार आहे ना, मग का त्या नित्या मॅडमवर तू जळत आहेस? सदाकदा म्हणत असतेस की माझा राज माझा राज. अगं अधिराज तुझाच आहे, पण जरा भानावर ये आणि हुशारीने वागायला शिक. अगं त्या नित्या अधिकारीच्या गळ्यात माळ घालायला माझा दाद्या काय तुझ्यासारखा खुळा नाहीये. आता जरा भानावर ये, नाहीतर तुमचं काही खरं नाही असं म्हणत सावरी आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे अण्णा ईशानला लिंबू पाणी देत म्हणतात की हे जरा पिऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल आणि एवढी काळजी करू नका. अहो आमगावातील सगळ्यात सेफ घरात आहे नित्या मॅडम.
कारण अधिराज म्हणजे एकदम राजा माणूस आहे. तेव्हा लगेच ईशानला रावसाहेब आणि पिंट्याचे बोलणे आठवतात की अधिराज आणि नित्या म्हणजे नवरा बायको आणि तू त्यांचा कलवरा, त्याच्या बायकोचा भाऊ. तेव्हा ईशान हा चिडूनच काचेचा ग्लास फोडून टाकतो. त्याच वेळेला नित्या तिथे येते आणि म्हणते, ईशान हे सगळं काय आहे? ईशान म्हणतो, सॉरी सॉरी, खरं तर तुला पायघड्याच टाकायला हव्या होत्या, कारण तू एक रात्र बाहेर घालून आलीस ना. तर नित्या म्हणत असते, मग काय लहान नाही आहे मी, माझे डिसिजन्स मी स्वतः घेऊ शकते. ईशान म्हणतो, Nitya for your kind information, आपलं लग्न होणार आहे. तर नित्या विचारते, म्हणजे तू लग्न झाल्यानंतर मला बाहेर जाऊ देणार नाहीस का? तर ईशान म्हणतो, हे काय, तुझ्या पायात चप्पल नाही, चप्पल तुटली की त्या अधिराजच्या घरी विसरून आली. तेव्हा नित्या म्हणते, जोपर्यंत अधिराज मला माफ करत नाही ना तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. ते ऐकून ईशान चिडूनच विचारतो, तुला वेड लागले का? काय गरज आहे त्या अधिराजची माफी मागण्याची? अगं अनवाणी पायाने कशाला, त्यापेक्षा ही काच घे आणि अधिराजला म्हण, जर तू मला माफ केलं नाहीस ना तर मी माझ्या हाताची नस कापून घेऊन माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल. तेव्हा नित्या मात्र शांतच असते. तर ईशान म्हणतो, तू कशाला, त्यापेक्षा मीच स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतो, स्वतःला संपवतो, तसंही माझा जगून काय फायदा आणि मी मेल्यानंतर तुलाही काही फरक पडणार नाही. आता ही काच घे आणि स्वतःच्या हातानेच मला संपवून टाक. तर नित्या लगेच ईशानच्या हातातील काच फेकून देत म्हणते, झेपत नाही ना तर पिऊच नाही, रात्रीची अजून तुझी उतरलेली नाहीये, ती उतरली की मग आपण बोलूयात, मग ठरवूयात कुणाचा हात कापायचा आणि कुणाचा नाही ते, असं म्हणत नित्या तेथून निघून जाते. तर इकडे तात्या आणि विमल म्हणत असतात की स्वतःच्या घरात ही मुलगी कधी अनवाणी चालली नसेल आणि अख्ख्या गावात अशा रस्त्याने आता ही अनवाणी चालणार का, म्हणून दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. तर तात्या म्हणत असतात, हे पाहून तर मला असं वाटतं हे सगळं ना त्या मनापासून करताय. विमल म्हणते, हो मी त्यांना चांगलं ओळखते, मनात एक ओठांवर एक असं त्यांचं नाही आहे, त्यांचं मन ना खूप समजूतदार आणि साफ आहे, पण आपल्या या दगडाला कळेल तेव्हा ना. तर तात्या म्हणतात, अधिराज अरे आजपर्यंत तू असं अडमुठेपणाने कुणाशी वागला नाहीस, मग आत्ता असं का करतोय? परंतु अधिराज मात्र शांतच असतो. तेव्हा अधिराजला अनवाणी पाय असल्यानंतर नित्या मॅडमला किती त्रास होतो ते क्षण डोळ्यासमोर येतात. तर दुसरीकडे ईशान नित्याला विचारतो, अगं तू मला इग्नोर करतेस आणि त्या अधिराजच्या जवळ जातेस, त्या अधिराजसोबत तू पूजेचा मान घेतलास आणि त्याची माफी मागण्यासाठी रात्रभर तिथे थांबलीस, मला सांग तुला खरंच तो अधिराज आवडायला लागला का? तुझं त्याच्यावर प्रेम आहे का? मला प्लीज खरं सांग, आणि जर तसं असेल तर मी तुमच्या दोघांच्यामधून बाजूला होतो म्हणून ईशान हा नित्याच्या पाया पडत असतो. तेव्हा नित्या ईशानला उठवते तर ईशान खूप रडत असतो. नित्या म्हणते, हे बघ ईशान, त्या अधिराजने मला शब्द दिला होता, परंतु अख्ख्या गावासमोर त्याने त्याचा दिलेला शब्द मोडला. मला एवढं कळलंय की भांडून आपल्याला त्याच्याकडून काहीही मिळणार नाही, म्हणून मी त्याला प्रेमाने जिंकायचं ठरवलंय. तर ते ऐकून ईशान खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे पाहुणी नित्याची चप्पल पेटत्या बममध्ये टाकत असते. तेव्हा अधिराज पाहुणीला अडवत असतो. पाहुणी म्हणते, तू काय तिला माफ करणार नाही आणि ती अनवाणी पायाने फिरणार, मग या चप्पलांची आपण काय पूजा करायची का, त्यापेक्षा जाळून टाकते. तेव्हा अधिराज मोठ्यानेच पाहुणीवर ओरडतो. पाहुणी रडतच म्हणते, सगळ्यांनी माझ्यावरच ओरडा, सगळ्यांना ती गोड वाटायला लागली आणि मी द्वाड, म्हणून आता पाहुणी रडू लागते. तेव्हा अधिराज पाहुणीला समजावतो, आता तू रडतेस कशाला, अगं तू जगातील माझी पहिली फ्रेंड आहेस, आपण एकमेकांवर हक्काने रागावू शकतो, ओरडू शकतो, पण ती नित्या मॅडम पाहुणी आहे की नाही, मग आपण कशाला तिच्याशी असं वेगळं वागायचं आणि तिचा व आपला काही संबंध तरी आहे का? पण मी तुझ्यावर रागावू शकतो, तुला बोलू शकतो आणि लहानपणी जसा तुझ्या डोक्यात मारायचो ना तसा खवटासुद्धा मारू शकतो, आता हस बरं. तर पाहुणी लगेच हसते आणि राजला मिठी मारते. तर दुसरीकडे वसुंधरा देवी आणि रावसाहेब शेखरदाजींना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येतात. वसुंधरा देवी म्हणते, एक बातमी कळाली होती म्हणून तुम्हाला भेटायला आले. तर दाजी म्हणत असतात, बातमी कळली ना, मग कशाला मला भेटायला आलात? तर तर वसुंधरा देवी म्हणते, बातमी मागची जी बातमी आहे ना ती फक्त तुम्हालाच ठाऊक आहे. मागच्याबद्दल आम्ही तुम्हाला गौरीबद्दल विचारलं तर तुम्ही काही सांगितलं नाही, पण आता तुम्ही त्या अधिराजला जयदीप म्हणून हाक मारली, आता हा जयदीप कोण आहे? तर शेखरदाजींना मोठा धक्काच बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नित्या साडी नेसून येते आणि अधिराजला म्हणते, धनी मी कशी दिसते, व त्याला घट्ट अशी मिठी मारते. ते पाहून पाहुणीला खूप राग येतो. ती म्हणते, नित्या अधिकारी, आता तुझी पालखी उचलण्याचा मान फक्त माझाच. मित्रांनो, अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनल.